माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला अच्छे दिन आले असून नुकतीच एक गुड न्यूज सोलापूरकरांसाठी मिळाली आहे. solapur महानगरपालिकेच्या परिवहन विभागाच्या ताफ्यात आता नव्या सत्तर ई बस व तीस नियमित आकाराच्या बसेस लवकरच दाखल होणार आहेत. केंद्र सरकारकडून तशा आशयाचे पत्र महानगरपालिकेला प्राप्त झाले आहे आणि महानगरपालिका परिवहन विभागाने solapur विकास मंचला वरील माहिती पत्रकाद्वारे कळवली. solapur महानगरपालिकेची परिवहन व्यवस्था डबा खायला आली होती. गेल्या दहा वर्षात त्याची परिस्थिती दिवसेंदिवस खालावत गेली. दोन हजार चार साली जवळपास दीडशे बसेस केंद्र सरकारकडून मिळाल्या होत्या. त्या उन्यापुऱ्या तीन महिनेसुद्धा रस्त्यावर चालल्या नाहीत. आज त्या सर्व बसेस भंगार अवस्थेत पडून आहेत. केंद्र सरकारच्या निवास व शहरी विकास आणि पेट्रोलियम व नैसर्गिक गॅस मंत्रालयामार्फत पंतप्रधान ई बस योजनेअंतर्गत solapur शहराला नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये शंभर ई बसेस मंजूर झाल्या होता. solapur विकास मंचने solapur शहरातील रस्त्यांची रुंदी, सलग सरळ रस्त्यांची लांबी, टर्निंग रेडियस, वळण या सर्वांची बारकाईने अभ्यास करून solapur महानगरपालिकेचे शहर अभियंता, पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व पंतप्रधान कार्यालय यांच्याशी पत्रव्यवहार करून solapur शहराबाबत लांबलचक ई बस चालणार नाहीत, त्याऐवजी मिनी बस उपयुक्त आहेत अशा अभ्यासपूर्ण मांडणी केल्यानंतर केंद्राच्या कमिटीने खास सोलापूरसाठी सत्तर मिनी बस मंजूर केल्या व तीस नियमित आकाराच्या मोठ्या बसेस देखील मंजूर केल्या आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.